Thanks to B Positive team आणि स्मॉल ड्रीम फिल्म, कारण त्यांच्यामुळे पुन्हा काहीतरी करण्याची उमेद मिळाली.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश जय गिरकर. तुम्ही मला CHOCOLATE या शॉर्ट फिल्ममध्ये तर पाहिलाच असेल. केतन दिलीप तोरणे हा माझा एकदम जवळचा मित्र. एकदम ॲक्च्युली आमची ओळख नव्हती. आम्ही सुरुवातीला सावळा तुझा रंग हे एक गाणं आम्ही केलं होतं, तुम्ही पाहिलं असेल ते बघा एकदा जाऊन. तर त्या गाण्यामध्ये तो आणि मी, आम्ही दोघांनी त्यात परफॉर्म्स केला आहे आणि त्याच्यातून त्याची माझी ओळख झाली होती. तर मी जस्ट त्याला बोललो होतो केतनला की आपण काहीतरी करूया वगैरे वगैरे असं. तर त्याने काळ रात्रासाठी मनोज दादा आमचा बी पॉझिटिव्ह आला, त्याला माझं रिक्वायरमेंट दिलं की आकाश गिरकर म्हणून एक आहे पोरगा, तर तो करतो ॲक्टिंग, तर तुम्ही बघा कसं वाटतं तो. तर मनोज दादांनी मला स्वतःहून फोन केला आणि त्यांनी मला बोलले की काळरात्रामध्ये एक विलनचा असं एक रोल आहे अघोरीसारखा, तू करशील का? आणि मी तर कामासाठी खूप हावरा या, त्यासाठी मी हा बोललो लगेच, नाही करेल. मी विचारलं नाही किती दिवस काय हे ते, मी नाही विचारलं, मी बोललो मी करेल. आणि त्यांना माझं काम पण आवडलं आणि प्लस तुम्ही पाहिलात पण असाल की काळरात्र माझी, त्यामध्ये अघोरीचा जो रोल केला तो मीच केलेला आहे. हो, आता म्हणजे लुक त्याच्यामध्ये वेगळा आहे, पण तुम्ही शेवट बघाल तर कळेल की हा नाही बाबा हाच आहे हा म्हणून. तर त्यानंतर केतनची आणि माझी एकदम चांगली बॉन्डिंग झाली आणि स्मॉल ड्रीम स्मॉल ड्रीमचं आम्ही स्मॉल ड्रीममध्ये आमचे अमित दादा, अमित जाधव, त्यांचं तर खूप म्हणजे आभारच. मनोज दादा आणि अमित दादा ह्यांचा ते मी आभारच मानेल, कारण की त्यांच्यामुळे शिकलोय आम्ही. आधी ऑलरेडी मी कामं केली आहेत, बऱ्याच ठिकाणी आम्ही कामं केली आहेत, पण त्यापेक्षा अमित दादा आणि मनोज दादा यांच्याकडून खूप शिकण्यासारखं भेटलं आम्हाला. अमित दादाकडून एकदम बोलतात ना की सिनेमॅटिक व्ह्यू काय असतो, विजन, तर ते रहस्यामध्ये अमित दादासोबत आम्ही काम केलं. अमित दादा प्लस स्मॉल ड्रीम सगळी टीम त्यांच्यासोबत काम केलं. माझं मला असं वाटलं नाही की भाई कोण वेगळे आहेत असं तसं असं नाही, एकदम छान असं बोलतात ना की भाई जवळचाच आहे माझा एकदम असं.
असं वाटलंच नव्हतं. पण अमित दादाने पण खूप मला काही गोष्टी शिक त्याच्याकडून शिकण्यासारखा भेटलाय मला. तुम्ही बघा रहस्य पण बघा, तुम्ही बघितलं असाल पण तरी एकदा बघा. स्मॉल ड्रीम म्हणून एक चॅनल आहे, स्मॉल ड्रीम आणि बी पॉझिटिव्ह हे दोन चॅनलचे तुम्ही सर्व व्हिडिओ बघा, कारण की ह्या दोन चॅनलमुळेच मी आणि केतन आणि आमची स्नेहा आम्ही आहोत.
Thanks to आकाश, ज्याने माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्यासोबत टीम बनवण्याचा निर्णय घेतला. आकाश, स्नेहा आणि दिव्या यांच्यासोबत मी अगोदर काम केलं आहे, त्यामुळे मला माहीत होतं की त्यांचा कोणता पॉईंट मिस होत आहे किंवा ते कोणत्या पद्धतीत त्यांचं काम करतात. त्यामुळे कदाचित मी त्यांना त्यांच्या स्टाईलने ॲक्टिंग करू दिली. सुशांतसोबत माझं पहिलं काम होतं. कदाचित मला त्याच्याकडून ॲक्टिंग करून घे काढता आली नाही, बट त्याने त्याच्या परीने चांगलं केलं, छान केलं.
स्नेहाला पण आत्ता जे कामं काही भेटतायत, तिला आता नाटकाचे पण काही कामं भेटतायत, बरेच काही गोष्टी ती करते, तर हे बी पॉझिटिव्हमुळे आणि स्मॉल ड्रीममुळे. तर केतनबद्दल सांगायचं राहिलं तर तो मला भेटला कालरात्रामध्ये. त्यानंतरला मग आमचं ठरलं होतं की आपण करू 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 करू. तर मी विचार केला की आपण पण काहीतरी करूया यार, आपण पण काहीतरी करूया. तर केतन बोलला ठीक आहे करूया, पण कसं? तर ॲक्च्युली आम्ही एक मोठा प्रोजेक्ट करणार आहे, येणार आहे तो पुढे आहे. पण केतन मला बोलला की आपण काहीतरी छोटं करूया. तर चॉकलेटची थीम माझ्याकडे होती पहिल्यापासूनच, तर मी केतनला ऐकवली. मी बोललो असं असं आहे, करूया का आपण? केतन बोलला अरे सही आहे, छान आहे, मस्त, आपण करूया. तर ह्या रविवारी आम्ही म्हणजे एक एक्झाम्पल देतो, ह्या रविवारी आम्ही लोकांनी मी जस्ट स्टोरी सांगितली आणि केतनचा असा निर्णय आला की पुढच्या रविवारी आपल्याला शूट करायचं आहे. आता शूट करायचंय तर कसं, काय इक्विपमेंट काय, आमच्याकडे काहीच नाही. कारण की अमित दादा आणि मनोज दादांकडे सगळे इक्विपमेंट आहेच आणि त्यांनी आम्हाला हेल्प पण केली असती, असं नाही, नो डाऊट. पण आपल्याला पण काहीतरी करायचं आहे ना भाई, आपल्याला पण काहीतरी पुढे जाऊन म्हणजे आपल्याला पण थोडं आपलं डोकं लावलं पाहिजे. आपण कसं की आर्टिस्ट म्हणूनच नको ना, काहीतरी एक आपलं पण डिरेक्शनची स्किल कसं येतंय काय येतंय माहिती नाही, पण थोडंफार आपलं पण असं आलं पाहिजे.
तर केतनला बोललो मी, तर केतन मला बोलला हा भाई आपण करू, चल टेन्शन नाही. तर त्यावर राहिला आता कास्टिंग, कास्टिंग कशी करायची. तर माझ्या डोक्यामध्ये एक होतं, जेव्हा स्मॉल ड्रीमचं आम्ही डबिंग करून आलो होतो त्यावेळेसच मी सुशांतला, सुशांतचा तुम्ही पाहिला असेल रोल आर्यन, त्यानंतरला दिव्या जी तेजल आहे, आणि स्नेहा, स्नेहा ती माझ्यासोबत बसते बाजूला, ती रडते चॉकलेटमध्ये, तुम्ही पाहिलं असेल तिला. तर ह्यांना मी ऑलरेडी सांगितलं होतं की आपण एक असं बनवणार आहोत, तुम्ही सोबत काम करूया आपण वगैरे वगैरे असं बोललो होतो त्यांना. पण ज्या दिवशी केतन आणि मी हे बोललो, हे स्टोरीबद्दल बोललो, तर मी केतनच्या घरातून असं बाहेर पडतो तेवढ्यात मला दिव्याचा फोन आला आणि दिव्या मला बोलते की अरे आपण मोठा प्रोजेक्ट जो आहे तो कधी करणार आहे. तर मी त्याला बोललो अरे करायचं आहे, पण थोडं त्याआधी आम्ही आपण एक छोटा छोटं काहीतरी बनवूया असं माझ्या डोक्यात चाललंय. तर ती बोलली अरे छान ना. तर मी बोललो की करूया, पण ॲक्च्युली तुम्हाला चॉकलेटचा एक सांगतो मी एक किस्सा, की जी माझ्या बाजूला बसते ना, जी गार्डनमध्ये मी तिला चॉकलेट देतो वगैरे, ती रडते, तिथे ती नव्हती, म्हणजे ती स्नेहा नव्हती, त्या जागी दिव्या होती. आणि दिव्या म्हणजे ती तेजल, जी जिला मी बोलतो ना की मला तू आवडतेस वगैरे वगैरे, ती होती. पण ती ती तिथे होती आणि ही तिथे होती, म्हणजे असं हे होतं. तर मी असं ठरवलं, मी विचार केला या कास्टिंगवरती की काहीतरी मिस होतंय यार, काहीतरी मिस होतंय. असं नाही, नो डाऊट की स्नेहाने पण तो रोल चांगला केला असता आणि दिव्याने पण तो रोल चांगला केला असता, बेस्ट केला असता, असं नाहीये. पण कास्टिंग कुठेतरी ना खटकत होती मला. ह्याच्याबद्दल मी केतनसोबत खूप वेळ बोललो यार, म्हणजे ह्या विषयावरती कास्टिंगचं कुठेतरी खटकतं, कुठेतरी खटकतंय. तर मग मी ठरवलं की कास्टिंग चेंज करूया. तर मग मला केतन बोलला हा ही कास्टिंग बेस्ट वाटते, म्हणजे ह्या रोलला ही सूट होते, त्या रोलला ती सूट होते. तर मी दोघींना पण समजून सांगितलं की असं असं आपण करतोय. आणि राहिला विषय शूट कसं करायचं, तर आम्ही शूट ठरवलं होतं मोबाईलवर करणार, कारण की आपल्याकडे काहीच नव्हतं ना, काहीच नव्हतं. शूट कसं करायचं, मग आम्ही ठरवलं होतं की मोबाईलवर करूया, पण मोबाईलची क्वालिटी सगळं हे ते, आणि ऑलरेडी मी सगळे जेवढे पण आपण कास्टिंग जे आहेत सगळ्यांना बोललो मोबाईलवर करणार आहोत. मग नंतरला लकीली माझा भाऊ सागर केंगार, ज्याने आपलं पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, तो प्रोफेशनल, तो मूवीचे मूवीचे प्लस सिरियलचे तो शूट्स वगैरे करतो.
सागर, Thanks to सागर की अ, तो आला, कारण अ, त्याच्यामुळे आमचं काम ते जरा छान झालं, म्हणजे ॲडव्हान्स काम झालं असं मी बोलू शकतो. नाही तर मला वाटलं नव्हतं की इतकं छान काम होऊ शकतं. But he is a good D O P आणि खरंच त्या त्याला thanks की त्याने वेळात वेळ काढून आला.
मी टेन्शनमध्ये होतो की ह्याला वेळ भेटेल की नाही सागरला, कारण की त्याचा शेड्यूल असा आहे ना की तो सकाळी पाच वाजता जातो, रात्री बारा वाजता येतो. सिरियलचं काम खूप टफ असतं ॲक्च्युली. मी विचार केला की काय करू, तो करेल नाही करेल, एक भीती होती. आणि आम्ही नौकेच ना की केतननी सुद्धा कधी म्हणजे शूट केला नव्हता, म्हणजे स्वतःहून कॅमेरा घेऊन, आणि डिरेक्टर पण तोच, डिरेक्शन पण तोच करणार होता. आता कसं करायचं कसं करायचं, मग सागरला भेटला मला आणि मी त्याला बोललो, भावा आपल्याला असं असं करायचं आहे, तुला वेळ आहे का? तर तो बोला मला बोलला की हा वेळ आहे, मी करेल ना. पण सागरला मी मानतो की त्यांनी कमी कमीमध्ये खूप चांगला रिझल्ट दिलेला आहे. आणि केतनसुद्धा त्याच्याबद्दल खूप कौतुक करतो की भाई अनअपेक्षित होतो आम्ही या व्हिडिओला घेऊन, चॉकलेटला घेऊन, पण खूप सारा चांगला रिस्पॉन्स तुम्ही देताय, अजून तुम्ही बघताय. हो, फक्त सबस्क्राईब जरा वाढवा <laughs> एवढंच म्हणेल. आता शंभर झालेत कुठेतरी, थोडं अजून वाढवा.
सुंदरम आणि प्रसाद ते होते म्हणून फील्डमध्ये एनर्जेटिक वाटत होता, थोडा सपोर्ट वाटत होता. आणि thanks to Sundaram की त्याने खूप सा खूप सारा बी टी एस शूट करून ठेवलं, जे तुम्ही बघणारच आहे.
सुंदर नायडू, सुंदरची ओळख अशी माझी जास्त नव्हती, केतनमुळे माझी त्याची ओळख झाली सुंदरची. पण बोलतात ना की नवीन ओळख नाही असं वाटतंय, खूप जुनी ओळख आहे, कारण की तो पण एक नंबर आहे यार खरं. आता जेवढे बी टी एस वगैरे आहे तर तेच त्यांनीच केलेलं आहे. मस्त मस्त करतो, छान. सुंदरची एक सवय मला आवडते, काय माहिती आहे, सुंदर भाऊ ये ऐसा ऐसा है, अपने को ऐसा ऐसा करायचं आहे. आकाश भाऊ तू विचार केलास ना म्हणजे छान. मी बोलतो अरे माझा एकट्याचा विचार नाहीये, तुम्ही पण तुमचे एफर्ट द्या याच्यामध्ये, Real Effort आहे, सगळ्यांचे एफर्ट आले पाहिजे याच्यामध्ये. बोलतो अरे नाही नाही, तू तू कुछ भी बोलेगा ना, तू और केतन वो सोच समझ के बोलेगा, नो डाऊट. ऐसा त्याचा हा नेहमीचा डायलॉग असतो. तर आवडतं त्याचं, पण इतका पण आमच्यावर विश्वास ठेवता चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही पण तुमचे एफर्ट द्या खूप सारे. तसं तो देतोच, पण तरी पण द्या अजून, मला म्हणायचं आहे.
स्नेहाचं तर तुम्हाला सांगितलंच मी. त्यानंतर राहिला आपला रोहित, रोहित कांबळे. रोहित कांबळेचं बोलायला गेलं ना तर तो लॉजिक लॉजिकल विचार विचार करणारा मुलगा आहे. असं केलं तर तसं केलं तर. तो एक चांगला डान्सर पण आहे आणि ॲक्च्युअली त्याला ह्या फील्डमध्ये काम करायचं होतं आणि तो करतोय. आता Real Effortला घेऊन तो खूप मेहनत पण करतोय. बऱ्याच गोष्टी त्याने केल्या आहेत, जसे की स्क्रिप्ट रायटिंग. आता आमचे नवीन काय काय प्रोजेक्ट येतो तो तोच डिरेक्शन पण तोच करणार आहे, रोहित कांबळे. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या. आणि एक बोलतात ना जिद्द, तो राहतो बदलापूरला, तिथून तो आम्हाला भेटायला इथं चेंबूरला येतो. आमची मीटिंग माटुंग्याला असते, तो माटुंग्याला देखील येतो. चॉकलेटच्या मेंबरला घेऊन बोला तर तुम्ही सुशांत, सुशांत दादाचे ते ॲक्टिंग तुम्ही पाहिलेत असाल, छान ॲक्टिंग केले त्याने. म्हणजे बोलतात ना एक आर्यन, आर्यन देशमुख वाटतो तो त्यात. मला म्हणजे असं आहे ना एकदम असा हँडसम असा ऋतिक रोशन टाईप पोरगा नव्हता घ्यायचा मला, कारण की ते ती दुनिया वेगळी आहे यार, फिल्मी दुनिया वेगळी आहे. आणि आपला एवढा बजेट पण होता ना, आपण ऋतिक रोशनला आणणार असं नव्हतं आपलं. तर मी त्यालाच बोलवलं, मी बोललो तू हे कर, तू छान करशील, आणि त्यांनी केलं. केतन बोलत असेल की त्याच्या ऍक्टिंग, माझा तो डिरेक्टरचा कॉल आहे की त्याच्याकडून ऍक्टिंग त्याला काढता येईल नाही येईल, आली असती किंवा नसती ते मला माहित नाही, कारण की मी मी त्यावेळेस मी डिरेक्टर नव्हतो, मी आर्टिस्ट होतो एक. मला केतन जो आपला डिरेक्टर आहे तो मला सांगत होता ते मी करत होतो. तर तो सगळ्यांना सांगत होता. असं त्याचं म्हणणं आहे की केतन आर्यनकडून म्हणजे सुशांतकडून चांगली ऍक्टिंग काढू शकला असता, पण मला तर बेस्ट वाटली. पण हे एक डायरेक्टरचं माइंड असतं, कितीही शंभर टक्के करा तुम्ही काम, डायरेक्टरला कुठेतरी खटकतच नाही रे, ही ऐसा चाहिए था वैसा चाहिए था ऐसा वैसा, हा ठीक आहे. पण राहिलं दिव्या, आता दिव्याबद्दलच. दिव्या एक अशी मुलगी आहे ना, म्हणजे ती एक चांगली डान्सर आहे, तिचे इंस्टाग्रामला पण चांगले फॉलोअर्स वगैरे आहे, तिचे व्हिडिओ पण चांगले व्हायरल वगैरे होतात, चांगले डान्सर आहे ती. आणि तुम्ही तिचं काम पण बघितलं असेल, ती चांगले ॲक्टरसुद्धा आहे आणि खूप मन मिळाऊ पोरगी आहे ती. बोलतात ना म्हणजे तिला ओळख अशी करावी लागत नाही, किंवा आपण पण विचार करतो अरे मुलगी आहे यार कसं बोलू, पण जरी तुम्ही तिच्याशी बोलत नाही ती स्वतःहून तुमच्याशी बोलणार अशी मुलगी आहे ती. खूप चांगली ॲक्टर आहे ती. आणि ती सुशांत, स्नेहा हे चॉकलेटमधले जे आहेत मेंबर टीम, म्हणजे चॉकलेट मूवीसाठी ते आर्टिस्ट होते, ते वाटत नाही की असं की भाई म्हणजे लांबचे आहेत असे, एकदम असं बोलतात ना घरातलं, आम्ही हक्काने त्यांना बोलतो, असं हक्काने त्यांच्याशी बोलतो या सगळ्या गोष्टी. राहिलं प्रसाद, प्रसाद मोहिते, प्रसाद मोहितेबद्दल बोलायचं राहिलं, तो इंस्टाग्रामवरती खूप फेमस मुलगा यार. कोण माहिती आहे का? चॉकलेटमध्ये त्याने आम्हाला खूप हेल्प केली आणि त्याची ओळख म्हटलात ना तुम्ही की अचानक भयानक घडल्या. म्हणजे दिव्याचा मित्र आहे तो, दिव्याने त्याला फोन करून बोलवलं. ॲक्च्युली प्रसाद माझ्याशी फोनवरती बोलला होता जेव्हा मला दिव्याने त्याचा एक व्हिडिओ दाखवला होता आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा, दिसत असेल तुम्हाला. हा हाच व्हिडिओ तो. अठरा मिलियनच्या वरती त्याचे व्ह्यूज गेलेले आहेत. आणि हा व्हिडिओ जो आहे चालतोय तो बाजूला, तो व्हिडिओ आहे ना त्याचा की न्यूजला वगैरे पण आला आहे. हा पाहिला असाल तुम्ही. तर तो जो प्रसाद आहे भाई, त्याला जरा पण घमंड नाही यार. म्हणजे तो एक असा मुलगा आहे ना की वेगळंच काहीतरी. मला असं वाटलंच नाही की माझी त्याची पहिली भेट झाली. फोनवरती बोलला आणि शूटला दिव्याने त्याला फोन केला की अरे असं असं आहे, आम्ही करतो तुझ्या एरियामध्ये ठाण्यामध्ये. तिथे आला तो, स्टार्ट टू एंड पर्यंत आमच्यासोबत होता. आता एवढा इंस्टाग्रामवरती त्याचे एवढे व्हिडिओ, एवढे मिलियन, अठरा मिलियन खायचं गोष्ट नाहीये. एवढा फेमस पोरगा आहे तो, तरी पण तो आमच्यासाठी इथे तिथे येऊन आमच्यासाठी खूप त्याने मेहनत घेतली. अरे क्रिएटिव्हिटी करत होता तो. आणि सगळ्यांशी म्हणजे सागर, केतन, दिव्या, स्नेहा, आदर सगळे सगळ्यांसोबत तो एकदम खुलून बोलत होता. म्हणजे असं वाटतच नव्हतं की तो लांबचा आहे किंवा एवढा मोठा माणूस आहे. बरं वाटलं ते ऐकून बघून. म्हणून असतो कॉन्टॅक्टमध्ये आम्ही लोक असतोच. खूप छान पोरगा तो. त्याची पण मी आपल्या तुम्ही त्याचा त्याचा चॅनल म्हणजे इन्स्टावरती जाऊन त्याला फॉलो करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण चॅनलची लिंक दिलेली आहे, ती बघा तुम्ही. छान पोरगा आहे तो खरंच. म्हणजे असं वाटणार ना, तुम्ही पण त्याशी बोललात ना तर तो तुम्हाला तो रिप्लाय करणार, असा पोरगा तो.
CHOCOLATE शॉर्ट फिल्म ही ॲक्च्युली ऑर्डिनरी स्टोरी आहे जी आपण अगोदरपासूनच पाहत आलो आहे. पण प्रत्येक ऑर्डिनरी स्टोरीमध्येही थोडाफार ट्विस्ट असतोय. सो आम्हीही यामध्ये काहीतरी वेगळा ट्विस्ट टाकण्याचा प्रयत्न केला आहे, जो ऑब्व्हियसली तुम्ही बघा ते.
चॉकलेटबद्दल सांगायचं राहिलं तर ॲक्च्युली चॉकलेट ही मूवी अचानक भयानक घडलेली आहे आमच्याकडून. आम्ही ती राहिलं आता चॅनलचं नाव काय ठेवायचं, जसं केतन्याने मी मिळून ग्रुप बनवलाच की करूया आपण काहीतरी. पण आधी हे आमचं ठरलं होतं की केतन भाऊचा एक चॅनल होता, आहे या आहे, माटुंगा लेबर कॅम्प असं काहीतरी त्यांनी शॉर्ट ठेवला आहे एम एल सी टी. आणि माझा देखील एक चॅनल आहे क्रिएटर फिल्म्स. तर आम्ही विचार केला होता दोघांनी की एक व्हिडिओ क्रिएटर्सवर जाईल, एम एल सी टी जो आहे तो ह्याला मर्ज करेल, म्हणजे कोलॅब करेल. आता यूट्यूबनी पण एक छान आमच्यावरती मेहरबानी केली की कोलॅबचं. तर आम्ही विचार केला होता ह्याच्यावरती ते टाकणार, त्याच्यावरती ते टाकणार, तेव्हा कोलॅब करणार. पण केतनने आणि मी मिळून विचार केला की भाई कसं करायचं, काय करायचं. तेव्हा मग आमच्या डोक्यामध्ये एक प्लॅन आला. म्हणजे मला केतनने सांगितलं, केतनला कोणी सांगितलं माहिती नाही, I think सुंदरने सांगितलं, सजेशन सुंदरचं होतं हे, केतनने मला त्या दिवशी सांगितलं. तर तो केतनने मला सांगितलं की भाई नको, हे दोन चॅनल जे आपले आहेत ना ते त्याला हे करू आपण, म्हणजे कोलॅब करूया, आपला एक वेगळाच वेगळाच एक चॅनल बनवूया. ठीक आहे बोलो बनवूया, पण अरे नाव काय ठेवायचं हा प्रश्न उभा राहिला. नाव काय ठेवायचं, तर नाव काय ठेवायचं काय ठेवायचं हे आमचं चाललंच होतं, काय ठेवायचं काय ठेवायचं. तर तेव्हा कळालं की भाई काय ठेवायचं. आम्ही खूप मेहनत घेत होतो ना, मग ठरलं की Real Effort ठेवूया का. आम्ही खूप शोधलं, चॅट जीपीटीचा खूप महत्व, खूप बोलतात ए आयने खूप सपोर्ट केला आम्हाला की नाव काय ठेवायचं. तर खूप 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 नावं घेतले आम्ही, खूप आलं म्हणजे हे नाव ते नाव असं नाव तसं नाव. पण काय करायचं विचार केला की काय ठेव नाव ठेवायचं, काय नाव ठेवायचं, काय नाव ठेवायचं. तर केतन भाऊ मला बोलला की अरे भाई आपण खूप मेहनत घेतो यार याच्यासाठी, मग माझ्या डोक्यामध्ये एफर्ट ठेवूया. तर पहिल्या सुरुवातीला the real effort, the real efforts असे खूप बरेच नावं. मग नंतरला ठेवलं आम्ही Real Effort बस. त्यानंतर लोगो कसा बनवायचा, मी तर काहीतरी भलतंच बनवून दिलं होतं. <laughs> केतन मला बोला भाई हे तू मत बना, तू कुछ बना मत. नंतर मग केतननी पण बनवलं, पण ते होतं छान, मला आवडलं होतं, पण बाकीच्यांना नव्हतं आवडलं. म्हणजे की अरे सिम्पल वाटतंय. मग लोगो बनवण्यासाठी रोहितचं खूप बेनिफिट, म्हणजे बोलतात ना रोहितनी वो किधर से लाया क्या मालूम नाही, पर आणलं त्याने. पण त्याला फिनिशिंग बाकी सगळ्यांनी दिली की ये मत रख, वो मत रख, असं मत ऐसा मत. मग ते आम्ही ठरवलं आणि ते झालं. Real Effort हा आमचा लोगो एक बनला, रेडी झाला. आता राहिलं शूट तर आमची कंप्लीट झाली होती एका दिवसामध्ये. आता राहिला मेन मुद्दा डबिंग. एडिटिंग तर भाऊनी, केतन भाऊनी मस्तच केली. डबिंग आम्ही डबिंग लिटरली लोक डबिंग करतात डबिंग रूममध्ये, सगळं पॅकिंग वगैरे असं असं. आम्ही तीच डबिंग केली गार्डनमध्ये, कोणाचा विश्वास नाही बसणार. राहिलं रिअल Real Effortचं. Real Effortमध्ये केतन भाऊ, केतन तोरणे म्हणजे माझा भाऊ तो, त्यानंतरला रोहित कांबळे, सुंदर नायडू, स्नेहा पंडित जी चॉकलेटमध्ये होती, मी तिला चॉकलेट होतो ती, आणि मी आकाश गिरकर आणि सागर केंगार. एक वेगळंच फॅमिली असं झालेलं आहे. म्हणजे आता काही असेल ना, काही पुढचे प्रोजेक्ट, आदले प्रोजेक्ट, मधले प्रोजेक्ट, रील्स आता येणार आहेत आमचे. तुम्ही इंस्टाग्रामवरती पण जाऊन आमच्या Real Effort चॅनलला फॉलो करा.
सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही जेव्हा अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल. आणि खूप सारे शॉर्ट फिल्म्स अजून येणार आहेत त्याच्यात, जे आम्ही करणार आहोत. गाणी येणार आहेत जे आम्ही बनवणार आहोत, रील्स बनवणार आहोत, रील्समध्ये स्टोरीज असतील, भरपूर काही बनवणार आहोत. सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह राहणार आहोत, जसं की इन्स्टा आणि फेसबुक, त्यामध्ये सुद्धा रील्स बनवले जातील. सो फॉलो करायला विसरू नका. आणि बी टी एस पण येतीलच लवकर चांगले.
आणि अजून एक गोष्ट, माझी बहीण स्वतः श्रुती जय गिरकर ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. हे आता हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये मी तिचं इंस्टाग्रामचं जे काय पेजचं लिंक वगैरे आहे ते मी पाठवतो. आणि बघा तिचे पण खूप ती खूप छान म्हणजे छान मेकअप करते आणि हेअर आर्टिस्ट आहे ती. काय असेल तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करा बिंदास. आणि अजून एक गोष्ट, रिअल एफर्टमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल, कोणाला इच्छा असेल कोणाला इच्छा असेल की आम्ही काम करू शकतो का, हे लोक आम्हाला घेऊ शकतात का, मी असं म्हणत नाही की ॲक्टरच, डिरेक्ट डिरेक्शनसाठी, डी ओ पीसाठी, एडिटिंगसाठी बऱ्याच गोष्टी असतात ह्या फील्डमध्ये, प्लस ॲक्टिंगसाठी सुद्धा. अरे हे लोक आम्हाला घेतील का, ह्यांचे प्रोजेक्ट एवढे छान आहेत, मला ॲक्टिंगचा ए पण येत नाही. तुम्ही बिंदास बोला यार. Real Effortचा चॅनल आहे इंस्टाग्रामवर, तुम्ही बिंदास मेसेज करा त्याच्यावरती की हा मेसेज हँडल मी आणि केतन भाऊ आम्ही दोघंच करतोय इंस्टाग्रामचं चॅनल सध्या. नंतर आमचे रिअल एफर्टचे मेंबरसुद्धा करतील आणि ते तुम्हाला रिप्लाय देतील नक्की. तुम्ही हा विचार करू नका की मी काय, तुमच्यामध्ये जी स्किल आहे ना, रायटिंगची स्किल आहे, बिंदास एनी टाईम welcome आहे सगळ्यांना.
आमच्या Real Effort मध्ये जात भेद पंथ असं काही नाही आहे. तुम्ही माणूस आहात, आम्ही देखील तेच आहोत. तर माणुसकी आज मोठ सर्वात मोठा धर्म आहे आमचा. आणि शेवटचं एवढं बोलून मी आता माझं थांबवतोय. बस, thank you.
So thanks guys, love you, bye.